मोदी, शहा, फडणवीस यांनी महाराष्ट्रात दुहीची बीजे पेरली, जाती धर्मात दरी पाडली, मतविभागणीसाठी छोट्या पक्षांना सुपाऱ्या देऊन आपले काम साधले. हाच भाजप विजयाचा फॉर्म्युला म्हणता येईल. जोडीला प्रचंड पैसा व सरकारी यंत्रणा असल्याने विजयाच्या मार्गावरील खड्डे दूर झाले. बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण, यशोमती ठाकूर, आडम मास्तर, जीवा पांडू गावित, वैभव नाईक, राजन साळवी यांच्यासारखे लोकाभिमुख उमेदवार व नेते पडतात आणि अनेक थुकरट उमेदवार विजयी केले जातात. हे पिचक्या पाटकण्याचे व स्वाभिमानाची जाण नसलेले लोक मोदी समर्थक म्हणून निवडून आले. ते महाराष्ट्रावरील संकटांशी सामना कसा करतील, असा गंभीर सवाल शिवसेना खासदार संजय राऊत यांनी उपस्थित केला. शिवसेनेचे मुखपत्र असलेल्या सामना अग्रलेखातून खासदार संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका केली आहे. महाराष्ट्रात नकारात्मक राजकारणाचा पराभव झाला, खऱ्या सामाजिक न्यायाचा विजय झाला. खोटेपणा, कपट, विभाजनकारी शक्ती, घराणेशाहीचा पराभव झाला. पंतप्रधान मोदी यांचे हे विधान नक्की कोणासाठी आहे, असा प्रश्नही संजय राऊतांनी विचारला. सामना अग्रलेखात नेमकं काय? महाराष्ट्राचे निकाल अनाकलनीय आहेत, यावर सगळ्यांचेच एकमत बनले आहे. या सगळ्यात स्वतः देवेंद्र फडणवीस देखील आहेत. भाजप व त्यांच्या बगलबच्चांना मिळालेल्या छप्परफाड जागा पाहून आपल्यालाही आश्चर्याचा धक्का बसल्याचे फडणवीस यांनी मान्य केले. महाराष्ट्रातील विजय हा त्या सगळ्यांसाठी अभूतपूर्व आहे, पण विजयाचे हे देणे विजयवीरांना नम्रतेने पेलवता येईल काय? निकाल संशयास्पद व रहस्यमय आहे, तरीही लोकशाहीचा कौल वगैरे मान्य करून ते स्वीकारायचे असतात, असे संजय राऊत म्हणाले. भाजप 149 जागांवर निवडणूक लढवून 132 जागांवर विजयी झाला. हा त्यांचा स्ट्राईक रेट की काय म्हणायचा तो सनसनाटी आहे. राजकारणातील विद्वान मंडळींना यावर विशेष संशोधन करावे लागेल. लोकसभेला भाजपचा हा रेट साधारण 32% होता. तो 4 महिन्यात 88.59% झाला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची रसद भाजपसाठी प्रत्येक विधानसभा क्षेत्रात उतरवण्यात आली व महाराष्ट्राच्या निवडणुकीची सूत्रे संघाने आपल्या हातात घेतली. शिवाय गुजरातमधून 90,000 जणांची फौज महाराष्ट्रात उतरवून भाजपने विजयासाठी गुजरात मॉडेलचा वापर केला. महाराष्ट्रात बाजूच्या गुजरात राज्यातून लाखभर लोक येतात व प्रत्येक मतदारसंघात तळ ठोकून बसतात, याचा अर्थ काय घ्यायचा? कुणी म्हणतात येथे निवडणुकीत वापरलेल्या ईव्हीएम सुद्धा गुजरातमधूनच आणल्या, असा आरोपही संजय राऊत यांनी केला. मोदींचे ते विधान नक्की कोणासाठी? 2 राज्यात निवडणुका झाल्या. झारखंडचा निकाल हा हेमंत सोरेन यांच्या बाजूने लावला व महाराष्ट्रासारख्या मोठ्या व राजकीय आर्थिकदृष्ट्या मोठ्या राज्याच्या मोदी शहांच्या व्यापारी लॉबीने ताबा मिळवला. या मंडळींनी लोकशाही मार्गाने महाराष्ट्र राज्य जिंकले यावर कोणी विश्वास ठेवणार नाही. पंतप्रधान मोदी यांनी दिल्लीतील भाजप कार्यालयात जाऊन जल्लोष केला. ते म्हणतात महाराष्ट्रात नकारात्मक राजकारणाचा पराभव झाला, खरा सामाजिक न्यायाचा विजय झाला. खोटेपणा, कपट, विभाजनकारी शक्ती, घराणेशाहीचा पराभव झाला. पंतप्रधान मोदी यांचे हे विधान नक्की कोणासाठी आहे? मुळात भाजपमधीलच अनेक घराणी या निवडणुकीत उतरवली गेली होती. पंतप्रधान मोदी यांना घराणेशाहीची यादी हवी असेल तर ती त्यांनी नारायण राणे, उदय सामंत, आशिष शेलार वगैरे यांच्या लोकांकडून घ्यावी, असे संजय राऊत म्हणाले. मोदी व त्यांच्या लोकांनी महाराष्ट्रात नकारात्मक प्रचार केला. संघाचे प्रचारक घराघरात जाऊन विद्वेषाचे विष कालवून लोकांची डोकी भडकवीत होते. प्रचाराची पातळी अत्यंत खाली नेऊन महाराष्ट्राच्या प्रतिमेला कलंकच लावला. मोदी यांच्या मागे महाराष्ट्र उभा राहिला हे सांगणे म्हणजे दिशाभूल आहे. मग केरळात वायनाड येथे प्रियंका गांधी 4 लाखांच्या मताधिक्याने जिंकल्या, तेथे मोदींची जादू का चालू नये? तेथील मतदारही भाजपचेच नागरिक आहेत ना? बाजूच्या कर्नाटक पोटनिवडणुकीत सर्व जागा काँग्रेसने जिंकल्या. नांदेड लोकसभेची पोटनिवडणूकही काँग्रेसने जिंकली, तिथे यांची जादू का चालली नाही? असे अनेक सवालही राऊतांनी उपस्थित केले. महाराष्ट्राची अवस्था ही गुजरातच्या वाटेवरील पायपुसण्यासारखी झाली आहे व त्यामुळे पैशांच्या बळावर अशी अनेक पायपुसणी निवडून आणली. भारतीय जनता पक्षाला व त्यांच्या मिंद्यांना यात मर्दुमकी वाटत आहे व तसेच समाधान त्यांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत आहे. महाराष्ट्रात भाजपने ऐतिहासिक वगैरे कामगिरी केली असे मोदी म्हणतात. महाराष्ट्राची मर्दानगी, स्वाभिमान मारून शिवरायांच्या महाराष्ट्राला थैलीवाल्यांच्या पायाचे दास बनवले. याचा कोणाला आनंद झाला असेल तर त्यांनी खुशाल विजयाच्या जिलब्या खाव्यात, पण महाराष्ट्र आपला लढाऊ बाणा सोडणार नाही, तुर्तास इतकेच, असेही संजय राऊत म्हणाले.